श्री शिवलीलामृत अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. सदाशिव ही अक्षरचारी सदावचरी ज्याची वैखरी जो नित्य शिवार्चन करी तो जो तो उद्धरी बहुधां जीवं बहुत प्रायश्चित्तांचे निर्धार शास्त्रवक्ते करीते वैर विचार परी जे शिवनामे शुद्ध साचार कासाय तर साधने त्या नामाचा महिमा परमाद्भुत त्यावरी प्रदोषव्रत आचरत त्यांसी सर्वसिद्धी प्राप्त होत सत्य सत्य त्रिवाचा तुष्टी पुष्टी धृती आयुष्यवर्धन संतती संपत्ती दिव्यज्ञान पाहिजे ती प्रदोषव्रत पूर्ण यथासांग करावे. प्रदोषव्रत भावे आचरत या जन्मी प्रचित पहावी वाचतता दारिद्र्य आणि महाव्यथा निशेष पळती षण्मासांत. एक संवत्सरे होय ज्ञान द्वादश वर्षे महद्भाग्यपूर्ण. हे जो असत्य मानेल असव्यास वचन त्यासी बंधन कल्पांतवरे. त्याचा गुरु लटिकाचा जाण त्याची दांभिक भक्ती लटिकाचं ज्ञान उमावल्लभ चरणी ज्याचे मन त्याहून पावन कोणी नाही. मृत्यू गंडांतरी दारुण प्रदोषव्रत जाती निरसोन येई विषयी इतिहास जाण सुत सांगे शौनकम. विदर्भ देशींचा भुभुज सत्यरथ नामे तेजपुंज सर्व धर्मरथ परपराक्रमी सहज बंदीजन वर्णिती सदा. बहु दिवस राज्य करीत परिशोजनी नाही रथ त्यावरी शाल्व देशींचा नृपनाथ बळे आला चालुनिया. अनेक त्याचे आप्त क्षोणी पळसाये झाले बहुत सप्त दिवसपर्यंत युद्ध झाले. हा ऐकला ते बहुत समरभूमी सत्यरथ धारातीर्थी पावला मृत्यू शत्रू नगरांत प्रवेशले. राजपत्नी गरोदर राजस प्राप्त झाले नवमास एकलीच पायी पळता वनवास थोर अनर्थ ओढवला. परमसुकुमार लावण्य हरणी कंटक सराटे नृतती चरणी मूर्छना येऊनी पडे धरणी उठवणे पाहे मागे पुढे. शत्रू धरतील अकस्मात म्हणून पडते उठून पळत किंवा ते वितलता फिरत अवनीवरी वाटतसे. वस्त्रे अलंकार मंडित हेरायसे दंत झळकत जैसा मुखेंदु देखता रतिकं तन्मय होऊन नृत्य करे. पहा कर्माची गती गहन जिच्या अंगुष्ठी न पडे सूर्यकिरण ते गरोदर हिंडे विपिन मृग नेत्री गजगामिनी. वनी हिंडे महासती जे निषधरायाचे दमयंती की भिल्ली रूपे हेमवती दुस्तर वनी तैसी हिंडे. कर्म नदीच्या प्रवाही जाण पडली तीस काळी कोण असो एका वृक्षाखाली येऊन परमव्याकुळ पडिली. शतांची शते दासी वळुंगती सदैव जिये पासी इंदुमती नामती ऐसी ते भूमीवरी लोळत. चहूंकडे पाहे दीनवदनी जीवा मुख वाळले ते न मिळे पाणी तो प्रसूत झाली त्याच क्षणी दिव्यपुत्र जन्मला. तृषेने तळमळे अत्यंत कोणी एक होत देईल तेथ बाळ टाकून उठत बसत गेली एका सरोवरा. उदकांत प्रवेशली त्याच क्षणी अंजोळी भरून घेतले पाणी तव ग्राही नेली ओढोनी विदारुणी बक्षिली. घोर कर्माचे विधान एकलवनी एकला रडे राजनंदन तव उमा नामक विप्रपत्नी जाण विगत धवा पातली. माता पिता बंधू पाहिती लागी कोणी नाही एक वर्षाचा पुत्र तिसे कडे घेऊन आली देते. तो नाही केले नालक्ष ऐसा बाळ उमा देखून म्हणे आहे रे ऐसे पुत्ररत्न कोणी टाकेले दुस्तरवनी. म्हणे कोण याती कोण वर्ण मी कैसे ने उचलून जावे जरी टाकून मृग व्याघ्र भक्षतील की. स्तनी दाटून फुटला पाना नेत्री ढळती अश्रू जीवना बाळक बाळ पुढे घेऊन ते ललना मुखकमळी स्तन लावी. संशय समुद्री पडली वेल्लाळ म्हणे नेऊ की नको बाळ तो तो कृपाळू फेन धवल यतिरूप धरणी पातला. उमे लागी म्हणे त्रिपुरारी बाळ नेई संशय न धरी महद्भाग्य तुझे सुंदरी क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला. कोणासी न सांगे हे माता समान पाळी दोघे सुत भनंगासे वरिसे होय प्राप्त तैसे तुझा झाले.
अकस्मात निधी जोडत तो की चिंतामणी पुढे येऊन पडत की मृताच्या मुखांत पडे अमृत प्रदत्ते. ऐसे बोलून त्रिपुरारी गुप्त झाला ते अवसरी. मग दोघे पुत्र घेऊन देणारे देश ग्रामांतरी हिंडत. ब्रह्मपुत्राचे नाम शुचिव्रत राजपुत्राचे नाम ठेविले धर्मगुप्त. घरोघरी भिक्षा मागत कडे एखादी घेऊन या लोक पुसता सांगत माझे पोटींचे दोघे सुत ऐसे हिंडत हिंडत एक चक्र नगरा नगरा पातली. घरोघरी भिक्षा मागत तो शिवालय देखिले अकस्मात. अंत द्विज दाटले बहुत शांडिल्य त्यांत मुख्य ऋषी शिवाराधना करी करीती विधियुक्त तो उमा आली शिवालयांत क्षण एक पूजा विलोकित तो शांडिल्य ऋषी बोलिला आहा कर्म कैसे गहन हा राजपुत्र हिंडे दिन होऊन कैसे विचित्र प्राक्तन. उमा वचन ऐकते झाले ऋषींचे चरण उमा धरित म्हणे याचा सांगा पूर्ववृत्तांत तू त्रिकाळज्ञानी महासमर्थ भूत भविष्य विज्ञान भूत भविष्य ज्ञान तुम्हा. याची माता पिता कोण आहेत की पावली मरण यावरी शांडिल्य सांगे वर्तमान. याचा पिता जाण सत्यरथ तो पुरी होता नृप जाण. प्रदोष समय करे शिवाचरण तो शत्रू शिवार्चन तो शत्रू आले चहूकडून नगर त्याचे वेढले शत्रूंची गजबज ऐकून उठला तैसीच पूजा सांडन तव प्रधान आला पुढे धावन शत्रू धरून आणले. याचा शिर त्यांचा शिरछेद करून पूजा पूर्ण न करे करिता न करिता उन्मत्तपणे तैसेच जाऊन करी भोजन नाही स्मरण विषांधा. त्याकरिता या जन्मी जाण सत्यरथ अल्पायुषी होऊन अल्पवयांत गेला मरण म्हणून भोजन सोडावे. याच्या मातेने सवत मारली ती जळी विवशी झाली पूर्वी वैरे ओढून नेली क्रोध भक्षिली वितरुणी. हा राजपुत्र धर्मगुप्त याने काहीच केले नाही शिवव्रत म्हणून माता पिता रहित अरण्यांत पडियला. याकरिता प्रदोषकाळी व्यग्र पूजा इंदुमौळी पूजा सांडून कदा काळी सर्वथा हीन उठावे. भवानीस बैसवून कैलासनाथ प्रदोषकाळी पुढे नृत्य करीत वाग्देवी वीणा वाजवीत वेणू पूर्ववत वाजवीतसे. अंबुज संभव ताल सावरी भार्गवी गातसे मधुर शुक मधुर स्वरी. मृदंग वाजवी मधुकैटभारी नृत्यगती पाहुनिया. यक्षपती शिवप्राणमित्र हस्त जोडणी उभा समोर यक्ष गंधर्व किन्नर सुरासुर उभे असती. ऐसा प्रदोषकाळीचा महिमा अगोचर निगमागम मग काय बोले उमा मम पुत्र दरिद्री का झाला. तुझ्या पुत्रे पतिग्रह प्रतिग्रह बहुत पूर्वी घेतले दुष्ट अमित दान केले नाही किंचित शिवार्चन न करी कदा. परान्ने जिव्हा दग्ध यथार्थ दुष्ट प्रतिग्रही दग्ध हस्त श्री अभिलाषे नेत्र दग्ध होत. मंत्राचे सामर्थ्य मग कैसे. मग उमेने पुत्र दोन्ही घातले ऋषींचे चरणी. तेने पंचाक्षर मंत्र उपदेशुनी प्रदोषव्रत उपदेशिले. प्र पक्ष प्रदोषनी प्रदोष महिमा वर्णिला अतिविशेष निराहार असावे त्रयोदशी दिवसा सत्कर्म आचरावे. तीन घटिका झाली असं रजनी प्रदोष पूजा आरंभावी प्रीती करुणी गोमय भूमी सारवणी दिवे मंडप भरिजे. चित्र विचित्र वितान कर्दळी स्तंभ इक्षुदंडे करुण मंडप कीजे शोभायमान रंगमाळा नानापरी. शुभ्र वस्त्र नेसावे आपण शुभ्र गंध सुवास सुमन मग शिवलिंग स्थापन पूजा करावे विधियुक्त. प्राणायाम करून देकांतर्भा यज्ञास मातृका दक्षिण विभागी पूजावी मरांतका सवे भागी अग्नितो. वीरभद्र गजानन अष्टमहासिद्धी अष्टभैरव पूर्ण अष्टदिक्पाल पूजनम सप्तावरणे शिवपूजा यथा सांग शिवध्यानम मग करावे पूजनम. राजोपचारे सर्व समर्पण करावे स्तवन शिवाचे. जय जय गौरीनाथ निर्मळ जय जय कोटिचंद्र सुशीतळ सच्चिदानंद घन अढळ पुरब्रह्म सनातन. ऐसे प्रदोषव्रत ऐकून बाळ उपदेशिले दोघे जन. मग एक मने करून राहते झाले एकचक्रे. चार महिनेपर्यंत दोघे आचरिती प्रदोषव्रत. गुरुवचन यथार्थ शिवपूजन करती. शिवपूजन द्यावी सर्वथा न द्यावी प्रसाद तीर्थ. शतब्रह्महत्यांचे पाप माता होय सांगता शांडिल्य. सर्व पापहुनी पापतर शिवपूजेचा अपहार. असो ते दोघे शिवकिशोर सादर सदा सादर शिवपूजन. ब्रह्मपुत्र शुचिव्रत एक शुचिव्रत एकला नदी तीरी क्रीडत दरडी ढासळता अकस्मात द्रव्यघट सांपडला. ग्रासी आला घेऊन माता संतोषली देखून. म्हणे प्रदोषव्रताचा महिमा जाण ऐश्वर्य चढत चालले. राजपुत्रास म्हणे ते समय अर्ध द्रव्य विभाग दे निरो म्हणे सहसा विभाग न घे अग्रजा. या वनीतील धन आमचे आहे संपूर्ण. असो ते दोघे शिवध्यान शिवस्मरण विसरती कदाही. यावरी एकदा दोघे जण गेले वनविहारा लागून तो गंधर्व कन्या येऊन क्रीडता दृष्टी देखिल्या. दोघे पाहती दुरुनी ब्रह्मसुंदर लावण्य खाणी. शुचिव्रत म्हणून राजपुत्रा लागून परदारा नयने न पहाव्या. दर्शन हरते चित्त स्पर्शने बळवीरे हरित कौटिल्य स्तंभदंभ संयुक्त महाअनर्थ कारिणी ब्रह्मसुतास तेथे ठेवून राजपुत्र चालला सुलक्षण स्वरूप सुंदर मन्मथा होऊन आकर्णने कोमलांग. जवळी येऊन पाहता तव मुख्य नायिका विराजत अंशुमती नामे विख्यात गंधर्व कन्या पद्मिनी गोद्रवी नामे गंधर्वपती. त्याची कन्या अंशुमती पिता पुसे महिषाप्रती हे कन्या अर्पू कोणा ते. मग मग बोले हेमनग जामाता धर्मगुप्त सत्यरथाचा सुत तो माझा परमभक्त त्यासी दर्शन त्यासी दे अंशुमती. हे पूर्वींचे वचन असो. यावरी अंशुमती पाहे दुरून निहाळते राजनंदन वाटे पंचबाण दुसरा क्षीरसिंधुत रोहिणी रमण काय आला कलंक धुवून तेसे राजपुत्राचे वदन अंशुमती निहाळी. बत्तीस लक्षण संयुक्त अजन बाहू चापशर मंडित विशाळ वक्षस्थळ चालत करी नायका जापरी. ऐसा तो गुणाढ्य देखुनी त्वरित अंशुमती सखयां प्रति सांगत तुम्ही तुझ्या वनाप्रती जाऊनी समस्त सुमने आणावे सुवासे. अवश्य म्हणून त्या ललना जात्या झाल्या अनेका वन अंशुमती एकली जाणार राजपुत्रा रखुनाविता. बुरुह पल्लव पसरून एकांती घातले आसनात उर्वरी वृक्ष डहाळ्या भेटून भूमीवरी पसरल्या. असो तेथे बैसला येऊन राजपुत्र सुवासी वदन विशाळ बाळ आकर्णन आरक्त ओठ सुकुमार मंजुळ भाषणे नेत्र कटाक्ष बाणे विंधिली ते लावण्य हरणे मनोज मूर्छना सावरुणी. वर्तमान पुसे ते शृंगार सरोवरा तुझ पासी मी वास करण राजहंसी देखता तव वदन दिव्य शशी मम मानस चकोर नृत्य करे. तव मुखाब्ज देखता आनंद म्हणजे पमती मम नेत्र मिलिंद की तव वचन गर्जता अंबुद मम चित्तशिखी नृत्य करे. कवी गुरु होऊन तेज विशाळ आत्मकंठीची काढली माळ काढली मुक्ता फळमाळ कंठी सुदली सत्काळ चरणी बाळा ठेवित. म्हणे मी काया वाचा मने करून तुझी ललना झाले पूर्ण. यावरी धर्मगुप्त गुप्तवचन काय बोलता झाला मी जनक जननी विरहित राज्यभ्रष्ट दरिद्री अत्यंत तव पित्यासी कळता माता घडे कैचे वर्णने कैसे वर्णने. यावरी म्हणे अंशुमती तीन दिवसांनी या स्थळ येईन या स्थळाप्रती तुम्ही यावे शीघ्रगती लग्नसिद्धी साधावया. ऐसे बोलून ते चातुर राशी वेगी आली पित्यापाशी झाले वर्तमान सांगितले ऐसी परी परमात्माने संतोषला. राजपुत्र गेला परतून बंधू प्रती सांगे वर सर्व वर्तमान. शांडिल्य गुरुचे वचन स्मरण म्हणजे प्रसाद पूर्ण त्याचा हा. गुरुचरणी ज्याचे मन त्यासी ऐश्वर्यासी काय न्यून काळ मृत्युभयापासून सर्वदा रक्षण देशिक रक्षी देशिकतो.
यावरी ते दोघे बंधू येऊन मातेसी सांगती वर्तमान. एरी म्हणे धन्य धन्य शिवभजन फळ देत चालिले. यावरी तिसरे दिवशी दोघे गेले त्या वनासी. गंधर्वराज सहपरिवारांसी सर्व सामुग्री घेऊन आला. दृष्टी देखता जामत गंधर्व आनंद समुद्री पोहत चत्रसेन सुखासन त्वरित धाडून हनविली. यावरी आता सांग लग्न चार दिवस झाले पूर्ण. काही एक पदार्थ न्यून पडले नाही. जेथे दवा स्वर्गींच्या दिव्यवस्ते अमूल्य सतेज वाहिनी सदेत गंधर्वराज लक्ष रथ दहा सहस्र गज तेजपुंज एक लक्ष वाजे एक लक्ष दास दासी अक्षय कोश रत्नराशी अक्षय भाते देत शक्तीशी दिवेचा भोसाला परसेना संगे देत एक सेनापती गंधर्व बळी तो उमा दोघं पुत्रा समेत मान देऊन बोळवली. सुखासनारूढ अंशुमती पतीस विचारिली शीघ्रगती कनकवेत्र पाणी पुढे धावती वाहनासमे जयच्या चतुर्वेद वाद्यांचे गजर चतुरंग चालिला दळभार येऊनी वेडिले विदर्भ नगर सत्य सत्यराज पित्याचे नगर दुर्गावरुणी अपार उल्लट यंत्रांचे बळी मार परी गंधर्वाचे बळे फार घेतले नगरक्षणार्थ जेणे पूर्वी पिता मारला जाण त्यांचे नाम दुमर्श त्याचे नाम दुर्मर्शन तो तो जिताचे धोरणी जाण आपला करून सोडिला. देशोदेशींचे प्रजाजन धावती करभार घेऊन उत्तम मुहूर्त पाहून सिंहासनारूढ झाला. माता उमा बंधू बंधू शुचिव्रत त्यांसमेत राज्य करीत दशसहस्र वर्षपर्यंत योशांत राज्य केले. शांडिल्य गुरु आणून शतपद्म अर्पिले धन रत्नाभिषेक करून अलंकार वस्त्रे दिली. दुर्ली दुर्ली दुर्भिक्ष जल शोष वर्षण अधिव्याधी वेद मरण दुःख शोक कलह विघ्न राज्यांतुनी पळाले. भुजा प्रजा भूदेव दायाद देती रायासी आशीर्वाद कोणासही नाही खेद सदा आनंद घरघरी. ऐसा अंशुमती समवेत धर्मगुप्त राज्य करीत युवराज शुचिव्रता ते देत पारिपत्य सर्व करी. ऐसे दहा सहस्र वर्षे राज्य करून सुदत्तपुत्रासी राज्य देऊन चित्ता म्हणी उमाधवचरण दिव्य विमान धाडिले. दिव्य देह पावनी नृपती माता बंधू समवेत अंशुमती शिवविमानी बैसती करती स्तुती शिवाची. कैलासपदासी जाऊन जगदात्मा शिव लोकून जय जयकार करून लोटांगण घालीत असे लोटांगणे घालिती. दीनबंधू जगन्नाथ पतित पावन कृपावंत हृदय धरुणी समस्त अक्षयपदी स्थापिली. हे धर्मगुप्त हे धर्मगुप्ताचे आख्यान करीती जे श्रवण पठन लेखन रक्षण अनुमोदन तरी पंचवदन रक्षितया सकळ पापा होत होय अक्षय. जेथे जाय तेथे विजय धनधान्य वृद्धी होय ऋण जाय निरसुनी. प्रदोष महिमा अद्भुत तिचे आचरते ऐकुनी ग्रंथ तेथे कैची दरिद्र मृत्यू सत्य सत्य त्रिवासा. ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ त्यासी शिवपाठी राखीत सदा हिंडे उमाकांत अंती शिवपद प्राप्त तया. हा ग्रंथ आम्लवृक्ष सुरस पद्यरचन फळे आले पाडास कुतर्कवादी जे वायस मूक रोग त्यांस नावडे. जय जय ब्रह्मानंदा विरूपाक्षा श्रीधर वरदा सर्वसाक्षा दुष्टकर्ममोचका कर्माध्यक्षा न ऐसे लक्षा राजम निगमागमां. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसुत सज्जन खंड पंच पंचमोध्याय गूढा. श्री सांब सदाशिव प्रणमस्तु. शुभं भवतु. हर हर महादेव.